पुस्तक असो का मग आयुष्य, संयम हा शेवटपर्यंत ठेवायचा असतो, कारण कहाणी शेवटच्या पानातसुद्धा बदलू शकते बरं का. खरं तर सकाळी सकाळी मला सवय नाही आहे मोबाईल हातात घ्यायचा. हं, घेतला ना तरी मी फक्त माझे व्हिडिओ वगैरे शूट करण्यासाठीच घेत असते. पण आज नेमकं व्हॉट्सअप माझ्याच्याने ओपन झालं आणि कुणाचं तरी हे स्टेटस माझ्या पाहण्यात आलं आणि आज मला असं वाटलं बरंच झालं घेतलं तर. असे पॉझिटिव्ह सुविचार म्हणा, विचार म्हणा, वाचायला ऐकायला मिळालं ना जर बरं वाटतं. आणि कधी कधी इतके रिलेटेबल असतात ना ते, जणू काही आपल्याचसाठी बनलेलं आहे की काय ते सुविचार किंवा ते स्टेटस असं वाटायला लागतं. आणि खरंच ना बघा ना, आजकाल म्हणजे नाती किती पटपट पटपट तुटतात नाही का. म्हणजे संयम नाही उरलेला कोणामध्ये. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडं काही झालं की लगेच नाती तोडायवर येतात. मग ते कोणतंही असो, मैत्रीचं असो, लग्नाचं असो किंवा इतर कोणतंही नातं बघा, थोडेफार गैरसमज झाले, काही काही त्रास वगैरे झाला की लगेच तुटायला येतात, कारण संयमच उरलेला नाही. सर्व काही आपल्याला पटपट पटपट हवं असतं, अगदी मनासारखं हवं असतं, बिलकुल स्वप्नातल्या पिक्चरातल्या जगासारखं. आणि म्हणजे आपल्या अपेक्षा फार वाढलेल्या आहेत, त्यामुळे संयम जो आहे ना तो म्हणजे आपला लगेच सुटायला होतो. आणि मग चांगली नाती जरी असली ना, बघा कोणतंही नातं असू द्या तुम्ही, त्याला वेळ द्यावा लागतो, एकमेकांना समजून घ्यावं लागतं. सर्वच अगदी आपल्या मनासारखं सुरुवातीपासनं भेटेल असं काही नसतं, त्यासाठी संयम ठेवावा लागतो आणि सोबतच त्या नात्यावर भरपूर मेहनतही घ्यावी लागते, म्हणजे असं मला वाटतं. बरं चला, संडेला म्हणजे हेअर वॉश तर केला पण हेअर ऑइलिंग करायला विसरले होते. सो आज जशी मुलं गेली ना, म्हटलं पहिलं काम हे करून घेऊ, कारण एकदा का मग कामं करायला लागलं की हे मग मागच पडतं आणि लक्षात काही राहत नाही आणि बरोबर आंघोळीला जायच्या वेळेवर आठवतं, मग तेव्हा हेअर ऑइलिंग करूनही काही फायदा नाही. म्हणून आता मस्त हेअर ऑइलिंग केलं, केस बांधून ठेवलेत आणि सर्व कामं पटपट आवरलीत. हेअर ऑइलिंग केल्यानंतर जवळपास दोन तास तरी मी ते डोक्याला तसंच ठेवते आणि त्यानंतर छान माइल्ड शॅम्पूने हेअर वॉश वगैरे करून घेते. आता ना मी माझी सर्व कामं आटोपलीत, हेअर वॉश वगैरे केला आणि त्यानंतर आता इथे मस्त निवांत येऊन बसलेली आहे. आता जवळपास दहा वाजलेत. आता ना मी डाएटमध्ये भरपूर चेंजेस केलेले आहेत. कधीतरीच पिणारा चहाही मी आता म्हणजे न प्यायचाच प्रयत्न करते आहे. त्यासाठी आता मी म्हणजे आता त्याला काहीतरी अल्टरनेटिव्ह असावं म्हणून दूध प्यायला सुरुवात केलेली आहे. आणि तसंही दूध आपल्या हेल्थसाठी भरपूर बेनिफिशियल असतं, ते आपल्याला माहीत आहे, म्हणून मुलांना आपण जबरदस्तीनं प्रेमाने रागवून मारून कसं तरी पाजतो, पण आपण मात्र पित नाही. मग म्हटलं चला एक्स्ट्रा दूध असतं माझ्याकडे, म्हणून जास्त नाही पण एक छोटा कपभर तरी दूध रोज प्यायला गेलं पाहिजे. आणि सोबतच आधी मला खूप छान सवय होती, ड्रायफ्रूट मी रात्रीला भिजू घालायचे आणि सकाळी जे आहे ते खायचे. पण आता काय होतं आहे म्हणजे मी ड्रायफ्रूट आधी सर्वांसाठी भिजू घालायचे, पण ना पिहू खायचा नाही, त्याला पिठ्ठीमध्येच जे आहे मग मी ड्रायफ्रूट द्यायचा प्रयत्न करते. आणि आरोहीला माहीत आहे का, भिजवून दिलेले ड्रायफ्रूट आवडत नाहीत, त्यामुळे मग तीही खात नाही. आणि एकटीसाठी मग माहीत आहे ना, आपलं काही असलं की आपल्याला आठवण राहतच नाही. सो रोज म्हणजे प्रयत्न करूनसुद्धा रात्री भिजायला घालायची मला आठवण राहायची नाही. आणि त्यामुळे हळूहळू म्हणजे दोनच महिने झाले ड्रायफ्रूट खाणं मी बंदच केलेले, जेवढे लाडूतून वगैरे पोटात जायचे ना तेवढेच. सो आता पुन्हा ती एक चांगली सवय जी आहे मी कंटिन्यू करणार आहे. सो सुरुवात आजपासनं केलेली आहे. रात्री आठवणीने ड्रायफ्रूट्स भिजायला घातले होते, सो ते खाल्ले, सोबत दूध पिलं. आणि आता इथे बसलेच होते तर या जास्वंदाच्या झाडाकडे माझं लक्ष गेलं. येलो कलरचं फूल येतं याला, पण काय झालं बघा, म्हणजे एखाद महिन्याआधी मी याला लावलं असेल या प्लांटरमध्ये, आणि हे बघा उभंच उभं चांगलंच उंच वाढलं आहे. पण माहिती आहे का, आता मी याला मधातून कट केलं आहे अगदी, कारण जास्वंदाचं झाड म्हणा किंवा कोणतंही झाड म्हणा, ते बुशी झालं तरच ते दिसायलाही छान दिसतं आणि भरपूर फुलंसुद्धा देतं. पण एवढ्यात माझं लक्ष नसल्यामुळे हे उंचच उंच वाढलं, म्हणून जे आहे मी मधातनं कट केलं आता याला. आणि आता त्याला छान आजूबाजूला ना भरपूर फांद्या येतील. आणि असंच तुम्ही प्रत्येक प्लांटसोबत करू शकता बरं का, म्हणजे वेळोवेळी ना त्याची कटिंग करत राहायची तरच ते छान बुशी होतं. जर तुम्ही तीन चार दिवसाआधीचा आपला व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये मी जे आहे आवळा कँडी बनवायला सुरुवात केली होती, तीही गूळ घालून, कारण साखर आता बऱ्यापैकी अवॉइड करायचा जो आहे मी प्रयत्न करते आहे. सो तीन दिवसानंतर बघा मी त्यातलं जे सर्व पाणी सुटलेलं होतं ना गुळाचं, ते सर्व वेगळं केलं आणि चाळणीतनं हे पूर्ण आवळे व्यवस्थित निथळून घेतलेत. आणि हे आता आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत दोन ते तीन दिवस. सो असे छान मोकळे मोकळे एका ताटात पसरवले मी आणि उन्हात इथे वाळायला घालते. ऊन बऱ्यापैकी येतं माझ्या ड्राय बाल्कनीमध्ये. सो दोन दिवसात होपसो दोन दिवसात जे आहेत माझे आवळा कँडी इथे बनवून तयार झाले. अर्धा किलो आवळे बघा, बघायला किती मोठे दिसत होते, पण कँडी मात्र बघा एवढूशाच बनत आहेत. सो आता मी प्रयत्न करेल, मार्केटमध्ये गेले ना तर तीन चार किलो आवळे घेऊन येईल, म्हणजे दोन एक किलोची तरी कँडी मला बनवता आली पाहिजे आणि दोन एक किलोचा मुरब्बा बनवून ठेवेल, कारण आवळा हे हिवाळ्याचं सुपर फूड आहे. बघा कितीदा तुमच्यासोबत म्हणजे मी ह्या गोष्टी शेअर करत असते.
कारण म्हणजे मला असं वाटतं माझ्यासोबत ना तुम्हीही ह्या गोष्टी हळूहळू कन्झ्युम करायला सुरुवात करायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आवळा कधीही मिळत नाही, फक्त हिवाळ्यात मिळतो. आणि त्यामुळेच मग माझा प्रयत्न असतो की जास्तीत जास्त आवळा कन्झ्युम म्हणजे केला जावा किंवा मग नंतरही म्हणजे तो खाता यावा म्हणून मग त्याचे मग मुरब्बा म्हणा, कँडी वगैरे म्हणा जे आहे ते मी बनवून ठेवायचा प्रयत्न करत असते. बरं चला, हे एक काम माझं भरपूर दिवसाचं पेंडिंग होतं. सकाळी जेव्हा मी ऑइलिंग केलं ना त्यानंतर आधी हे काम केलं. पूर्ण फाउंटेन जो आहे खूप सुंदर वॉश केला, त्यानंतर गॅलरीमध्ये तो सुकायला ठेवला मी आणि आत्ताच जो आहे तो पुन्हा रिसेट करत आहे. बघा, कोणतीही गोष्ट म्हणजे आपल्याला हवी असली तर त्यामागे मेहनतही भरपूर असते आणि सोपं असं काहीच नसते बघा. कारण म्हणजे मी हा दगडांवर दगड रचून वगैरे फाउंटेन तयार केलेला आहे, त्यामुळे भरपूर वेळ जातो माझा या गोष्टीमध्ये. पण या गोष्टीतून आनंदही मला तितकाच मिळतो. म्हणजे माझ्याकडे आलं ना कोणी माझ्या फ्रेंड्स वगैरे तर त्यांचा हाच प्रश्न असतो की तू मेंटेन कशी ठेवते याला. कारण खरं सांगते त्यामध्ये इतकी जास्त घाण होते ना, कारण त्यामध्ये भरपूर म्हणजे हा फक्त माझा वॉटर फाउंटेनच नसून माझं फिश पॉन्डसुद्धा आहे. त्यामुळे त्यामध्ये माझ्या कमीत कमी पंचवीस तीस तरी फिश आहेत. मग त्यांचं फूड म्हणा, त्यांची घाण म्हणा ती होते. शिवाय आमच्या म्हणजे कडे राख वगैरे जास्त येते, सो त्यामुळेही काळं काळं होतं. त्यामुळे दर आठ दिवसाला म्हणजे क्लीन करणं गरजेचं असतं. कधीतरी माझे पंधराही दिवस होऊन जातात म्हणा, पण तरी ते एक काम असतं. आणि त्यामुळे बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी माझं पाहून फाउंटेन तयारही केला, पण त्यांचा ना सहसा बंदच असतो फाउंटेन. कधीतरी म्हणजे कधीतरी येणार असलं किंवा काही कार्यक्रम असला, कोणता सणवार असला की त्या स्टार्ट करतात आणि पुन्हा त्याला गुंडाळून ठेवतात. कारण कसं त्याच्यामुळे सुद्धा काम हे वाढतंच. आणि कोणतीही गोष्ट माहिती आहे का बनवणं सोपी असतं, पण त्याला मेंटेन करणं तितकंच कठीण असतं. पण मला या सर्व गोष्टींची आवड आहे, त्यामुळे माझा फाउंटेन तुम्हाला कधीच बंद दिसणार नाही. हां, कधीतरी मशीन वगैरे बिघडली, काही प्रॉब्लेम आला तेव्हा मात्र तो बंद असतो, नाहीतर हा माझा कंटिन्यू असाच चाललेला असतो. सुरुवातीला जेव्हा मी बनवला होता ना तेव्हा आरूचे पप्पा बऱ्यापैकी म्हणजे कुरकुर करायचेत, कारण बघा ना चोवीस तास हा फाउंटेन चालू असणार, म्हणजे मशीन चालू असणार आणि इलेक्ट्रिक मशीन म्हटलं म्हणजे इलेक्ट्रिक बिल हे वाढणारच. पण आता त्यांनाच हा कॉर्नर इतका आवडतो ना, म्हणजे हा आमचा एक मेडिटेशन कॉर्नर आहे असं म्हटलं म्हणजे म्हणायला काहीच हरकत नाही. इथे बसलं ना इतकं छान वाटतं, अगदी एखाद्या पॉईंटला म्हणजे जंगलात वगैरे कसं छोटे मोठे ओढे असतात त्याच्या काठावर बसायला कसं छान वाटतं ना, तसं इथे बसून वाटतं आणि अगदी शांत आणि खूप मस्त वाटतं. बरं चला, हा माझा मेडिटेशन कॉर्नर जो आहे क्लीन करून झालेला आहे फायनली आज. आणि वातावरण बघा कसं मस्त भारी झालं आहे, कारण आता वाजलेत साडेपाच आणि बघता बघता बघा सूर्य मावळलासुद्धा आणि अंधार तर म्हणजे फारच लवकर पडतो आता.
बरं चला, इम्पॉर्टंट अशी आणि जी इम्पॉर्टंट नव्हती अशी ही भरपूर कामं केलीत मी आज. पण एक महत्त्वाचं काम मला आता करायचं आहे. तीन दिवसापूर्वी आम्ही ह्या स्ट्रॉबेरी घेऊन आलो होतो. आम्ही म्हणजे पिहूने आणल्या स्पेशली, कारण त्याने ना महाबळेश्वरला स्ट्रॉबेरी मिल्कशेक पिला होता, त्याला भयंकर आवडलेला. त्यानंतर तिथनं रिटर्न पुण्याला आलो ना, तेव्हा त्याने पुन्हा मागितला, पप्पा चला मला प्यायचा आहे, मला आवडला. सो तेव्हाही पिला आणि तेव्हापासनं घरी आल्यानंतर त्यांनी कितीतरीदा मला असं बोलला, मम्मा स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनव वगैरे. पण मार्केटमध्ये स्ट्रॉबेरीज काही नव्हत्या, आता हळूहळू यायला लागल्यात. सो जशा त्याला दिसल्या ना तसं त्याचं चालू झालं, मम्मा स्ट्रॉबेरी वगैरे. मग आम्ही घेऊन आलो. दोन हे छोटे पॅकेट आम्ही घेऊन आलेलो होतो बघा. एक पूर्ण संपला आणि हे अर्धं संपत आलेलं, म्हणजे आरोहीने आणि मीच खाल्ला. पिहूला तर म्हणजे असं खायला आवडत नाही आणि त्याचे पप्पाही अजिबात खात नाहीत. म्हटलं आता हे अर्धं जे पॅकेट आहे तेही संपण्याआधी त्याला स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवून देते. सो तेच मी इथे करते आहे बघा. इथे सात आठ स्ट्रॉबेरी जे आहेत मी अशा घेतल्यात. काही नाही, स्ट्रॉबेरी मिल्कशेक खूपच इझी आहे. बघा मिक्सरच्या बाउलमध्ये मी स्ट्रॉबेरीज घातल्यात. त्यानंतर बऱ्याच आंबट आहेत, मी आधी ट्राय करून बघितलं बघा, त्यानुसार त्यामध्ये साखर घातली. ह्या स्ट्रॉबेरी इतक्या आंबट नसत्या ना तर तुम्ही काही नाही एक चम्मच हनी जरी घातलं असतं ना तरीही काम झालं असतं. पण खरंच स्ट्रॉबेरी भयंकर आंबट होत्या. सो त्यामुळे ना मी त्यामध्ये चांगली दोन चम्मच साखर घातली. तुम्ही डाएट वगैरे करत असाल ना तर मग साखर स्किपच करा, त्यामध्ये तुम्ही हनी घाला किंवा खजूर पण घालू शकता. सो मी साखरच घातली आणि त्यानंतर त्यामध्ये दोन तीन बर्फाचे तुकडे आणि दूध घालून जे आहे मिक्सरमधनं मस्त फिरवून घेतलं आणि इतकं छान स्ट्रॉबेरी मिल मिल्कशेक बनलं ना, म्हणजे बाहेरही इतकं छान मिळत नाही, छान घट्टसर अगदी त्या स्मूदीज असतात ना स्ट्रॉबेरी स्मूदीज वगैरे, अगदी तसं बनलं होतं याचं टेक्चर आणि चव आणि कलर तर म्हणजे विचारूच नका, पाहायलाही खूपच बढिया दिसत होतं आणि चवीलासुद्धा. एकदा का पिहूच्या हातात गेलं ना तर मला टेस्ट करायलाही मिळालं नसतं, म्हणून मी आधी टेस्ट केलं आणि तेवढ्यात पिहूही आला. सो पिहूसाठी हे एक मोठं सरप्राईज होतं. त्याचे एक्सप्रेशन बघा तुम्ही, इतका खुश झाला ना तो. आणि त्याचं होतं फायनली मम्मा बनवलं तू स्ट्रॉबेरी मिल्कशेक.
Wow mamma, thank you.
चला पिहूला त्याचा स्ट्रॉबेरी मिल्कशेक दिला आणि त्यानंतर लगेच मी स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण त्यानंतर पिहू आरोहीचा अभ्यासही मला घ्यायचा होता. आणि इतक्यात ना म्हणजे दररोज सायंकाळी आमच्याकडे भाकरीच असतात, मिसळच्या असतात स्पेशली, त्यामुळे सर्वजण अगदी आवडून खातात. आणि माहीत नाही का भाकरीचा स्वयंपाक असला ना असं वाटतं पटपट होतं, कारण भाकरी तशाही म्हणजे क्वांटिटीमध्येही कमी बनवाव्या लागतात आणि कणिक भिजवत बसा, ते मळा, हे करा ते करा, भरपूर कामं कमी झालेली असतात.
आणि भाजीचंही तेवढं टेन्शन असं राहत नाही, कारण भाकरींसोबत आमच्याकडे पातळ अशी भाजीच लागते काहीतरी, त्यामुळे स्पेसिफिक भाज्या ठरलेल्या असतात. आणि कधीतरी तर भाज्या नसल्यानं तरी हिरव्या मिरचीचा ठेचा असला तरी सर्वजण भरपूर आवडून खातात. बरं चला, स्वयंपाक झाला माझा आता बनवून. आता पटपटपट जे आहे, इच्छा तर नाही आहे खरी, कारण इतकं मस्त जेवण झालं आणि त्यानंतर असं थंड पाण्यात हात घालणं म्हटलं म्हणजे नकोच वाटतं. पण चला, काम आहे, आज नाही उद्या नाही आपल्यालाच करायचं आहे. आणि असं स्वच्छ किचन पाहण्यात जे सुख असतं ना ते खरंच कशात नाही असं मला तरी वाटतं. म्हणून रात्री झोपण्याआधी छान असं किचन आवरून घेतलं. बरं चला, तर या छान अशा स्वच्छ किचनसोबत आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खूप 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 thank you. Bye, tata.